मला आठवत आहे की मी 5-10 वर्षापूर्वी इकडे आलो होतो एकदा निवडणुकीच्या काळामध्ये. एवढे खड्डे होते, एवढं अस्वच्छता होती आणि आम्ही तिथून ठाण्यावरून पेवर ब्लॉक डांबराच्या गाड्या घेऊन इकडे आलो आणि पेवर ब्लॉक, रवी तुला आठवतंय ना रवी, आपण केलं ते सगळे लोकांनी. आणि म्हणून त्यावेळची परिस्थिती आणि आताची परिस्थिती बदलली आहे. मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर निधी आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून दिला आहे आणि आज आपण सगळे पाहतोय की कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत. हे कॉन्क्रीटचे रस्ते पुढचे 25, 30, 50 वर्ष याला खड्डा पडणार नाही आणि या खड्ड्यातून प्रवास करण्याची वेळ कल्याण डोंबिवलीकरांना येणार नाही. खड्डे मुक्त कल्याण डोंबिवली महापालिका करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. खरं म्हणजे असे अनेक प्रकल्प आपण राबवले, मी मगाशी वाचून दाखवले. यापूर्वी देखील अनेक प्रकल्प आपण राबवलेले आहेत आणि म्हणून या कल्याण डोंबिवलीमध्ये देखील विकासाची गंगा आणण्याचं काम आपण या ठिकाणी करताय, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद.